तर नमस्कार मंडळी, मी अमित बाईत Kokan katta A B तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज बनवणार आहे मंचुरियन भाजी. तर इकडे कोबीचा कांदा घेतला आहे, तो बारीक किसून घेतला आहे. कोबीचा कांदा बारीक करून त्याच्यामध्ये आता हळद, त्याच्यानंतर मीठ वगैरे टाकून घेतोय. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर आता टाकणार आहे आपण त्यामध्ये लाल तिखट टाकणार आहे.
लक्ष्मी आहे की
ए लक्ष्मी तात्या
मसाला कुठला आहे? तसा तिखट आहे का नाही तर
तो टाक मरू दे, उद्या बघू आहे, उद्या बघू सकाळी.
अरे
नाही पुढं गुला गुलाल घाल. वाटवा कोण टाकलं शूटिंगचा ह्या का गोमूत्र की बॉटल वर नक्की त्याला काय भाऊ नक्की बॉटल मी खोळ्या गावातल्या.
त्याच्यामध्ये आता रेड चिली सॉस टाकतो आपण.
ते कुठल्या कंपनीचा नाही उपयोग आहे. तो हे बॉम्बचं कुठलं तरी टाकशील
त्यामध्ये आता टाकून घेणार आहे आपल्याकडे शेजवान चटणी आहे, त्यामध्ये टाकून घेतो आपण आता.
काय बोलून कसं काही कळेल काय
ते veg manchurian आपले तयार होत आहेत, मिश्रण तयार करतोय. तर सर्वजण आपले आहेत ते मदत करतात थोडे थोडे, काय नाही काय टाकायसाठी त्यांचा तेवढा हातभार लागतोय मला पण.
ते टा कडे टाकत होता. काय ते कुठला ते मला नाही माहिती तो हे सर्व टाक.
गोळा तयार झालं
नाही.
तर त्यामध्ये टाकून घेणार थोडासा कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकून घेणार, दोन्ही मिश्रण एक करून आता आपले भजी तयार होतील, म्हणजे बॅटर तयार होईल आपला आता पुढे.
आणि
तर इकडे दुर्गेश आणि आहे सुनील यांचे पण मस्ती चालू आहे इकडे, काय नाही काय बोलणं चालू आहे, त्यांच्या गप्पा आपल्या रंगल्या आहेत. तर इकडे एक भलतंच रेसिपी बनवायची कार्यक्रम चालू आहे इकडे. इकडे तात्या पण आहे, सूरज पण आहे, सुनील आहे, दुर्गेश आहे आणि दादा इकडे. तर इकडे आपल्या यांच्या गप्पा चालूच राहून दे, कारण का गप्पा तर पाहिजेच. त्यानंतर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, आता कढई पण गरम व्हायला ठेवूया आणि आपलं काम करून घेऊया इकडे पण.
आता बारी आले ते तळण्यासाठी. तर मायादाने सेटअप करून ठेवला इकडे, पाहू शकता इकडे मेन शेगडी, गॅस सिलेंडर हे जमून सेटअप काय तर तयार करून ठेवला आहे. त्यानंतर आता मैदा मायादाने एक उत्तम कामगिरी केली आहे, म्हणजे खळ्यामध्ये हा सेटअप मांडून ठेवला आहे, ते एक बरं झालं. त्याचबरोबर आता मंचुरियन आपण सोडून घेतो आहे. इकडे पाहू शकता मंचुरियन भाजी तर मस्त झाली मंचुरियनची. त्याच्यानंतर बाबा ते करता करता माझ्याकडे कमी जास्त करता गॅस निघून जातो. माती झाली आता. तर आमचा मायादा त्याची काय फुल तयारी आहे, लावून देतो आता गॅस पटकन. पाहू शकता इकडे.
चांगला करा, हात जाळून घे.
आज झालंय मग जेव्हा फास्ट पेटतंय ना जरा कमी करू, एकदम नंतर करपल आग लागली मग.
मग तो बारीक तुला भेटवतो ना, बारीक तुला. मी ठेवलं तर बरोबर होतो, हलवू नको आता.
जास्त नको.
तो कमी कर. जास्त नाही, बरोबर आहे. पटकन फास्ट कमी कर माहिती नाही, नाही, पोळी भाजली पाहिजे, बरोबर आहे.
कमी कर, कमी कर शिजलं पाहिजे ना.
तर आमच्या इकडे कोपऱ्यातली मंडळी सर्व बसलेले आहे. समीरदा आहे, आबा आहे इकडे, तात्या आहे इकडे आणि बाकीचे पण सर्व बसलेले तिकडे. तर आमचा हौशी माणूस म्हणजे पप्प्या त्या आणि इकडे मायादा, हे दोघांची घरं तिथे त्यांच्या अंगणात आम्ही हा आज ते इकडे आम्ही छोटीशी पार्टी करतोय. त्याचबरोबर आपली पोरं काय करतात बघू ते. इकडे संकेत आहे, कारण का रात्रीचे एक वाजला आहे. त्याच्यानंतर आपले मोबाईल मॅन इकडे झोपलेले सर्व, त्यांचा काय लक्ष इकडे लागायचं नाही. तर इकडे पण बसलेले आपले. वाजला आहे रात्रीचा एक आणि हे रात्रीचं एकचं काम सुरू आहे आता आमचं. तर थोडक्यात म्हणावं लागेल रात्रीचा खेळ चाले असं काहीतरी आमचं स्वरूप आहे. तर आम्ही इकडे पाहू शकता, इकडे रा तुम्हाला दाखवतो इकडे बाहेर. इकडे तर माझे वर खाली वर कार्यक्रम पाय पण आकडले होते, मग टेबलाची बंदोबस्त करून दिला आहे मला. तर मस्तपैकी तयार पण मजा येते. तर पाहू शकता इकडे तळायचं काम जोरात चालू आहे इकडे. तर एकदम माझा स्वरूपच गेटअपच चेंज करून टाकलेला आहे इकडे, एकदम आचारीसारखा एकदम बनवून टाकलेला होता. तुम्ही पाहू शकता इकडे. तर तुम्ही इकडे पाहू शकता रात्र किती झाले, जवळजवळ एक वाजला आहे रात्री. तर आमची पार्टी चालूच आहे. तर रोज अशा पार्ट्या नसतात, केव्हा तरी गावी गेलो की पार्ट्या होतात, त्यासाठी जागावं लागतं आणि गावची मजा काय वेगळीच असते. त्यामुळं पाहू शकता इकडे आमची लाईट इकडे चालू आहे. बाकीचे इथे सर्वजण झोपलेले तिकडे. तिकडे लेफ्ट साईडला दिसतंय ते पपायाचं घर आहे आणि समोर दिसतंय ते मायादाचं घर आहे. हा त्यांच्या इथे पार्टी चालू आहे आपली.
थंड
तकडे फायनली आपले आता मंचुरियन रेडी झालेले आहेत आता, तर पाहू शकता इकडे
चालू आहे इकडे.
तिथे चल ना, बसूया ना एकत्र.
डायरेक्ट आतमध्ये आतमध्येच घेऊया ना. बाकीचे आपले इकडे मोबाईल घेऊन बसले आहेत सर्वजण. आबा पण आहे इकडे, सुनील मोबाईल गॅलरीचा मालक, आणि आपला क्रिकेटर दुर्गेश, सूरज बाईद, विनायक आदू, हे सर्वजण बसले.
तर सर्व झालं आता, मग सर्वजण बसलेत आपले आता. तर मेन काम आहे आता वाढायचं. तर दिलो आपला इकडे प्लेट तयार करतोय प्रत्येकाला.
वाटपी आपला दिलो आहे इकडे. अरे संकेत कुठून आला? अरे गुड गेला होता कुठे संकेत? संकेत घे इकडे.
आबाच्या मांडीवर बसता.
अरे चार जण ठेव.
कोंबडी नाही भेटली म्हणजे शाकाहारी कोंबडी कापलेली.
अजून तीन पाहिजेत ना.
एक तू बस
मी हा अजून दोन, अजून एक पाहिजे.
संतोष.
हा आता दिलूला प्लेट भरतो इकडे.
आणि आम्ही पाहिलेलो मी
जे असाच वाटून टाक, मोजत राहू नको, देऊन टाक.
पाच वाजता आम्ही गेलो त्यांच्याकडे, तेव्हा आम्ही ते गावकरी.
बहुतेक सुरू सुरुवात केला. थांब जरा.
अरे मग हे करू मंगळवार.
पूर्ण व्हिडिओ सर्व बसून द्या आम्ही.
हम्म.
आणखी एक पाहिजे, तीन पाहिजे प्लेट.
मांड्या तर आबाची भीत घेऊ.
मी सनी दिली.
अरे मायाचा बसला इकडं, मी म्हणतो मायाचा राहिला. हो इकडे नाही.
आम्ही सर्व आम्ही आलो पाहिजे.
हो हो.
बंद करून चालेल.
दिलू तू बस, तू दिलू.
एक प्लेट भरून ठेव बाजूला.
आहे आहे बघ.
हा बाबू दुसरी दे माझ्या चार.
हम्म अमित बस बाबा.
हा बसतो मी.
भारी झालाय ना?
हा.
भारी चटणी, माझी चटणी काढतो. अजून वर चढ.
त्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करा.